नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजले. भाजपाकडून इच्छुकांच्या मुलाखतींचा धडाका. तब्बल आठशे पन्नास उमेदवारांची मांदियाळी. नवी मुंबई महानगरपालिकेच्या आगामी रणसंग्रामासाठी आता भारतीय जनता पार्टी पूर्णपणे ॲक्शन मोडमध्ये आलीय. पार पडलेल्या मुलाखतींच्या सत्रात एकूण एकशे अकरा प्रभागांसाठी तब्बल आठशे पन्नास उमेदवारांनी आपला दावा ठोकला आहे. विशेष म्हणजे गेल्या अकरा वर्षांपासून महापालिकेची निवडणूक न झाल्याने कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळतोय. मात्र याचवेळी कार्यकर्त्यांनी एक आक्रमक सूरही लावून धरला आहे. भाजपाने ही निवडणूक स्वबळावर लढवावी अशी आग्रही मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. जर शिवसेनेसोबत युती झाली तर पक्षात मोठी बंडखोरी होऊ शकते, असा थेट इशाराच कार्यकर्त्यांनी दिलाय. यावर प्रतिक्रिया देताना भाजपा नेते माजी खासदार संजीव नाईक यांनी स्पष्ट केलं की कार्यकर्त्यांच्या या तीव्र भावना आम्ही नक्कीच पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवू.
निश्चितपणे या ठिकाणी प्रत्येक प्रभागामध्ये, इथे आमच्याकडे अठ्ठावीस प्रभाग पॅनल्स आहेत, त्याच्यातला प्रत्येक अ ब क ड प्रमाणे इच्छुक उमेदवारांची आम्ही मुलाखती आज या ठिकाणी वाशी ठेवलेली आहे. आणि प्रत्येक प्रभागातले आजी माजी पदाधिकारी, सर्वसामान्य कार्यकर्ता ज्याला वाटते की बरोबर मला मी काम केलेलं आहे, कार्य केलेलं आहे, आणि त्या अनुषंगानं त्यांनी आपली मत, आपला अहवाल असेल, जी काय माहिती असेल ती आम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्या अनुषंगाने एक रिपोर्ट तयार केला जाईल आणि तो अहवाल या ठिकाणी वरिष्ठ म्हणजे मुख्य आमचं कार्यालय आहे भारतीय जनता पक्षाचं, तिथे त्यांना दिलं जाईल आणि वरिष्ठ पातळीवरती पुन्हा एक बैठक होऊन ह्याचा सर्वे होणार आहे. या संदर्भामध्ये वेगवेगळे सामाजिक, त्या भागातले एकंदरीत आराखडे, त्या भागातलं राजकारण, समाजकारण हे सर्व बघून योग्य व्यक्तींना देण्या न्याय देण्याचा पक्ष प्रयत्न करेल. नक्कीच या ठिकाणी भारतीय जनता पक्ष हा एक प्रमुख पक्ष नवी मुंबई स्तरावरती आज आपल्याला बघायला मिळतो आणि दहा वर्ष या ठिकाणी निवडणुका झालेल्या नाहीत, परंतु दोन्ही दहा वर्षामध्ये दोन्ही आमदार प्रचंड बहुमताने निवडून आलेले आहेत. कार्यकर्त्यांमध्ये, लोकांमध्ये असं भावना आहे की भारतीय जनता पक्षाच्या बरोबर राहिलं पाहिजे, माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम केले पाहिजे, माननीय अमित शाह साहेब असतील, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, नाईक साहेब, मंदाताई म्हात्रे या सर्वांच्या माध्यमातून आम्ही आता ताकदवर झालेलो आहेत. आम्हाला या ठिकाणी काम करायला संधी मिळाली पाहिजे आणि त्याच्यामुळे अपेक्षा लोकशाहीमध्ये करणं हे काही चुकीचं नाही, परंतु शेवटी अंतिम निर्णय हा वरिष्ठ पातळीवरती घेण्यात येईल.
खूप अ, अतिशय चांगला प्रतिसाद आहे. गेली सात आठ वर्ष ज्या निवडणुका झाल्या नाहीत त्याच्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्यांनी माझ्या तिन्ही निवडणुकीला उत्तम काम केलेलं आहे आणि त्यांना सुद्धा तिकीट मिळालं पाहिजे कार्यकर्त्यांना, अशी माझी स्वतःची भावना आहे. आणि त्या भावना मी पक्षश्रेष्ठींना सांगितलेल्या आहेत की जे जे लोकांनी कामं केलेली आहेत, मला तीनदा भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावण्याचं कमळ फुलवण्याचं, त्यांच्यावर अन्याय होता कामा नये. स्वबळाची मागणी असं आहे की कार्यकर्ते वाढलेले आहेत, कामं केलेले आहेत, भारतीय जनता पार्टीचं इथं वलय आहे, दोन्ही आमदार भारतीय जनता पार्टीचे आहेत, त्याच्यामुळे प्रत्येकाला वाटतं की आम्ही उभं राहिलो तर निवडून येऊ, आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्यांची मागणी वाढलेली आहे. विचार करतील पक्षश्रेष्ठी त्याचा सुद्धा शंभर टक्के केला पाहिजे. कार्यकर्ता आहे म्हणून पक्ष आहे आणि कार्यकर्ता नसेल तर आम्ही कसं असणार? कार्यकर्त्याच्या बलबुतेवरच मी संलग्न तीन वेळा निवडून आली. लोक एकदा निवडून येतात पडतात, परत निवडून येतात पडतात, असं न होता तीन वेळा निवडून येणं इतकं विरोध असताना आणि या कार्यकर्त्यांच्या बलबुतेवर मंदा म्हात्रे आज या भारतीय जनता पार्टीच्या इथे त्यांनी झेंडा लावलेला आहे. तर निश्चितच की कार्यकर्त्यांना न्याय मिळावा त्यासाठी मला तर त्यांच्या मागे ठामपणे उभं राहावंच लागणार आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.